नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
कुस्तीमध्ये कांस्यपदक मिळवणाऱ्या साईनाथ पारधी याचं कुडूस येथे स्वागत. आदिवासी मजूर कुटुंबातील साईनाथ पारधी यांनी अम्मान जॉर्डन येथे सतरा वर्षाखालील जागतिक कुस्ती स्पर्धेत सत्तावन्न किलो ग्रीको रोमन गटात कांस्यपदक पटकावले. भाईंदरच्या श्री गणेश आखाड्यात कुस्तीचे धडे गिरवल्यावर दोन हजार एकवीस पासूनच साईनाथने पुण्याच्या जाणता राजा कुस्ती केंद्र व नंतर मिशन ऑलिम्पिकमध्ये मेहनत घेतली. साईनाथने कांस्यपदकाच्या लढतीवर कझाकिस्तानच्या एरासी मुसोन विरुद्ध तीन एक अशी बाजी मारली. साईनाथ हा वाडा तालुक्यातील गोरे गावचा असून त्याचे वडील मोहन हेही कुस्ती खेळायचे, पण एका अपघातात त्यांना अपंगत्व आले. साईनाथचे कुटुंबीय शेतमजूर किंवा मिळेल ते काम करतात. साईनाथच्या वडिलांप्रमाणेच कुस्तीत आपली चुणूक दाखवण्यासाठी सुरुवात केली. मीरा भाईंदर पालिकेच्या अग्निशामक दलाचे जवान सदानंद पाटील यांनी साईनाथला दोन हजार सोळा साली श्री गणेश आखाड्यात आणले आणि येथून साईनाथचा कुस्ती प्रवास सुरू झाला. दोन हजार चोवीस मध्ये साईनाथने पंधरा वर्षाखालील राष्ट्रीय अजिंक्यपद स्पर्धेत सुवर्णपदक मिळवले. त्यापाठोपाठ सतरा वर्षाखालील राष्ट्रीय अजिंक्यपद कुस्ती स्पर्धेत कांस्य कमाई कमावली. कोणतीही सोयीसुविधा नसताना देखील ग्रामीण भागातील आदिवासी समाजातील तरुण जागतिक पटलावर पदक घेऊन येतात. मग जर ग्रामीण भागातील तरुणांना योग्य सोयीसुविधा उपलब्ध करून दिल्या किंवा क्रीडा संकुल उपलब्ध असते तर कित्येक होतकरू खेळाडू आपल्या तालुक्यात तयार होऊन पदकं कमावतील असा विश्वास कबड्डीपटू व प्रशिक्षक सदानंद पाटील यांनी यावेळी व्यक्त केला. साईनाथ पारधी यांचं कुडूस येथील पोलीस चौकीमध्ये भव्य स्वागत करण्यात आलं. यावेळी कुडूस गावातील ग्रामस्थ, पोलीस कर्मचारी यांनी शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन त्याचं स्वागत करून त्याला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी पालघर जिल्हा प्रतिनिधी किरण दुपारे.
त्याच्या स्पर्धा मी ते बघितलं, त्याचा अतिशय चांगला खेळत होता. आणि दिनेश सरही मला घेऊन, दिनेश सर आला, सर याला असं असं आहे, याला चांगल्या प्रशिक्षण गरज, म्हणून त्याला मी भाईंदर इथे घेऊन गेलो. भाईंदर श्री गणेश आखाड्यामध्ये त्याला जवळ दोन हजार सतरा दोन हजार एकवीसपर्यंत राहिला. त्यावेळेस त्याची पर परिस्थिती आला की त्यावेळेस त्या पूर्ण ख- खुराक जेव्हा दिनेश सर आणि मी आम्ही आम- जितकं प- आमच्या परिमाण त्याला मी त्याच्या खुराक जमेदारी घेतली. त्यांना मिशन ऑलिम्पिकसाठी स्पर्धा चालू होती मुंबई येथे, तिथे आपले आप्पा संदीप आप्पा भोंडवे यांची नजर पडली. तिथे एकशे सहासष्ट स्पर्धेमध्ये अ, स्पर्धक होते, त्याच्यामध्ये दहा त्यांना स्पर्धा निवडायचे होते. त्या दहामध्ये याचा नंबर लागला आणि त्याच्या जाणता संकुलामध्ये त्याची निवड झाली.
तसेच शंभर वर्षापासून रामनवमीचा उत्सव भरतो आणि कुस्त्यांचे सामने होतात. त्या शंभर वर्षाच्या उत्सवाचा परिणाम आहे कांस्य पदक मिळणे. त्याचे आजोबाही कुस्तीपटू होते, त्याचे वडीलही कुस्तीपटू होते, परंतु दोन हजार सोळाला एक छोटासा अपघात झाला आणि त्यांना अपंगत्व आलं. त्यांनी कुस्ती सोडली आणि पूर्ण लक्ष या मुलावर केंद्रित केलं.
दोन हजार सतराच्या गोऱ्याच्या यात्रेतल्या कुस्त्यानंतर सदानंदशी माझी बोलणी झाली. भाईंदर आखाड्यातले पैलवान आले होते की सदा त्या ठिकाणी जर नेलं, याला जर व्यासपीठ मिळालं तर हा मुलगा नक्कीच चमकेल. आणि आज जे पदक मिळवलं याची आम्हाला त्या क्षणी चुणूक लागलेली होती ज्या वेळेला तो आखाड्यात उतरायचा. आणि मग पुढे त्याने त्या सराव चालू केला, संदीप आप्पा बंडूंच्या माध्यमातून केला आणि आम्हाला ठाम विश्वास आहे एक ना एक दिवस या देशासाठी राष्ट्रकुल स्पर्धा असेल, एशियाड असेल किंवा ऑलिम्पिक असेल, गोल्ड मेडल आणल्याशिवाय आमचा पट्टा राहणार नाही.
तो पुढचा प्रयत्न चालू आहे माझं. मी माझं हे मेडल फक्त आदिवासी मध्ये आणणार.
यापुढे तू अजून कुठल्या स्पर्धेला तू तयारी करतोय?
आता मी ऑलिम्पिक्स क्वालिफाय करणार आहे दोन हजार अठ्ठावीस.
ऑलिम्पिकसाठी तयारी करणार आहे.